जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आध्यात्मिक चॅनेल Krupasindhu Swami Samarthवर. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय पवित्र आणि महत्त्वाच्या व्रताविषयी, हरतालिका तीज व्रत. स्त्रियांसाठी हे व्रत का इतकं खास आहे? उपवास न करता हे व्रत केलं तरी चालेल का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर काही गोष्टी चुकल्या तर व्रताचं पूर्ण फल मिळणार नाही. या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. हरतालिका व्रताचे महत्त्व. सर्वप्रथम या व्रताचं महत्त्व जाणून घेऊया. पुराणकथेनुसार देवी पार्वतीने लहानपणापासूनच भगवान शंकरांना पती म्हणून वरण्याची मनोमन इच्छा केली होती. तिच्या या इच्छेला वडिलांचा विरोध होता, कारण ते तिला इतरत्र विवाह करण्यास भाग पाडत होते. मग पार्वतीजीने हिमालय पर्वताच्या गुहेत जाऊन कठोर तपस्या केली. अनेक वर्ष उपवास, ध्यान, जप करत राहिली. तिच्या या प्रबळ इच्छेमुळे शेवटी भगवान शंकरांनी तिची परीक्षा घेतली आणि अखेर पार्वतीला स्वीकारलं. याच दिवशी देवी पार्वती आणि भगवान शंकरांचा पवित्र मिलन झालं असं मानलं जातं. त्यामुळे हा दिवस स्त्रियांसाठी खूप खास मानला जातो. या व्रतामुळे विवाहित स्त्रियांना पतीचं दीर्घायुष्य, कुटुंबातील सौख्य आणि समृद्धी लाभते. अविवाहित मुलींना इच्छित वर मिळतो. तसेच ज्यांच्या जीवनात अडचणी किंवा तणाव आहेत त्यांना शांती आणि स्थैर्य मिळतं. उपवास न केल्यास चालेल का? मित्रांनो, अनेकदा स्त्रियांना हा प्रश्न पडतो की जर आपण उपवास करू शकलो नाही तर व्रत अपूर्ण राहील का? तर उत्तर असं आहे की उपवास हा मुख्य उद्देश नाही, तर श्रद्धा व भक्तिभाव हा खरा उद्देश आहे. जर आरोग्याच्या कारणामुळे किंवा इतर काही कारणामुळे तुम्हाला उपवास शक्य नसेल तरी तुम्ही फळाहार करून किंवा साधं अन्न घेऊन हे व्रत करू शकता. पण लक्षात ठेवा, उपवास नसेल तरी चालेल, पण पूजा आणि व्रतकथा नक्की केली पाहिजे. हाच या व्रताचा आत्मा आहे. टाळावयाच्या दोन चुका. मित्रांनो, या दिवशी दोन चुका अजिबात करू नयेत. एक, व्रतकथा वाचन टाळणे. काही लोक पूजा करतात पण व्रतकथा वाचत नाहीत. मात्र व्रतकथा ऐकणे किंवा वाचणे हे अत्यावश्यक आहे. याशिवाय व्रत पूर्ण होत नाही. दोन, शंकर पार्वती पूजन न करणे. जर उपवास केला आणि कथा वाचली पण शंकर पार्वतीच्या मूर्तींचं पूजन केलं नाही तर व्रत अपूर्ण राहील. या दिवशी मातीचे किंवा धातूचे गणेश, शंकर व पार्वती यांची मूर्ती बसवून त्यांचं पूजन करणं आवश्यक आहे. ही दोन चुका झाल्यास कितीही कष्ट केले तरी व्रताचं संपूर्ण फल मिळत नाही. हरतालिका व्रताची संपूर्ण पूजा पद्धती. चला आता या व्रताची योग्य पद्धती पाहूया. सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करा. घर स्वच्छ करून पवित्र जागा निवडा. तिथे मातीचे किंवा धातूचे गणपती, शंकर व पार्वती यांच्या मूर्ती बसवा.
पूजेसाठी पाना, बेलपत्र, फुले, अक्षता, दुर्वा, धूप, दीप, नैवेद्य तयार ठेवा. प्रथम गणेशपूजन करून नंतर शंकर पार्वतीचे पूजन करा. त्यानंतर हरतालिका व्रतकथा वाचा किंवा ऐका. दिवसभर शक्य असल्यास उपवास पाळा, नसेल तर फळाहार करा. संध्याकाळी शंकर पार्वतीची आरती करून नैवेद्य अर्पण करा. शेवटी कुटुंबातील सर्वांनी मिळून व्रताचा संकल्प पूर्ण करा. ही संपूर्ण पूजा पद्धत पाळल्यास तुमचं व्रत यशस्वी होतं. हरतालिका व्रताचे फायदे. हे व्रत केल्यामुळे पतीला दीर्घायुष्य लाभतं, दाम्पत्यात प्रेम, आपुलकी आणि सौहार्द वाढतं, कुटुंबात सुख, समृद्धी आणि मंगल कार्य होतं. अविवाहित मुलींना इच्छित वर प्राप्त होतो. संकट, अडचणी दूर होऊन जीवन स्थिर होतं. मित्रांनो, हरतालिका व्रत हे फक्त एक धार्मिक विधी नाही, तर श्रद्धेचा, भक्तीचा आणि मनाच्या शुद्धतेचा उत्सव आहे. उपवास न केल्यास चालेल, पण पूजा आणि कथा जरूर केली पाहिजे. या दिवशी केलेली साधी प्रार्थना सुद्धा शंकर पार्वती स्वीकारतात. म्हणून या व्रतामागे खरी भावना असावी, भक्तिभाव, शुद्ध मन आणि श्रद्धा. तेव्हा नक्की लक्षात ठेवा, उपवास नाही केला तरी चालेल, पण पूजा आणि व्रतकथा चुकवू नका, नाहीतर व्रताचं संपूर्ण फल मिळणार नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही यावर्षी हरतालिका व्रत कसं करणार आहात. आमच्या चॅनेलवर तुम्हाला दररोज असेच आध्यात्मिक आणि प्रेरणादायी व्हिडिओ मिळत राहतील. तेव्हा पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय जय स्वामी समर्थ आणि नमः शिवाय.